महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना आता वेग आलेला आहे. महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंची युती झाल्यानंतर त्यांच्यासोबत महाविकास आघाडीचे पक्ष जाणार का, असा सवाल उपस्थित केला जात होता. अशातच अखेर मुंबई महापालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने ठाकरे बंधूंबरोबर युती केलेली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला उद्धव बाळासाहेब ठाकरे मनसे युतीकडून दहा जागा देण्यात आलेल्या आहेत. कोणत्याही क्षणी राष्ट्रवादीच्या उमेदवारांची यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा बावन्न जागांच्या मागणीचा प्रवास अखेर दहा जागांवर येऊन संपलेला आहे. त्यामुळे आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष देखील सहभागी असणार आहे. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष मुंबईत कोणाबरोबर जाणार याबाबतची चर्चा सुरू होती. अखेर हा मुद्दा निकाली निघालेला आहे. शरद पवार यांच्या पक्षाची ठाकरे बंधूंसोबत युती झालेली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवसेना ठाकरे गटाच्या मदतीला शरद पवारांचा पक्ष आलेला आहे. त्यामुळे मुंबईत ठाकरे बंधूंना बळ मिळणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने काँग्रेस पक्षासोबत केली देखील चर्चा केली होती, मात्र त्यांच्यासोबत जाण्यासंदर्भात काही निर्णय झालेला नाही. त्यानंतर अखेर ठाकरे बंधूंबरोबर युती झाल्याची माहिती मिळते आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.